हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार buldhana शहरात रिमझिम पावसाने हजेरी लावली. ढगाळ वातावरणामुळे दिवसभर अंधार असून शेतकरी चिंतेत आहेत. कापूस आणि सोयाबीन पिकांवर या पावसाचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने तिन्ही दिवस हलक्या पावसाचा इशारा दिल्यानंतर बुधवारी buldhana शहरात रिमझिम पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर चिखल होऊन सखल भागात पाणी साचले. 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण कायम असल्याने दिवसभर सूर्यप्रकाशाचा मागमूसही नव्हता. परिणामी सर्वत्र अंधार पसरला. buldhana जिल्ह्यात सध्या कापूस आणि सोयाबीन पिकांची काढणी सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांनी पिके काढून साठवणूक केली असली तरी काही ठिकाणी अद्याप कापूस वेचणी व सोयाबीन काढणी शिल्लक आहे. या रिमझिम पावसामुळे पिकांचे नुकसान होण्याची शक्यता असून शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 2 दिवस वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर राहणार असून पावसाची शक्यता कायम आहे. अचानक होणाऱ्या या बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. शहरातील नागरिकांनीही पावसामुळे होणाऱ्या चिखलामुळे वाहतूक कोंडी व रस्त्यावरील असुविधांचा सामना करावा लागत असल्याची तक्रार केली आहे. हवामानातील या बदलामुळे सर्वसामान्यांसाठी आव्हान निर्माण झाले असून शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई व तात्काळ उपाययोजनांची मागणी जोर धरत आहे.